देशाच्या सरहद्दीवर शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना इनरव्हील क्लब आॉफ सोलापूर यांच्या वतीने व अध्यक्षा अनिता मेहता मॅडम व मीना शहा मॅडम यांच्यामार्फत मदतीचा हात पुढे करून पिको फॉल शिलाई मशीन देण्यात आले. हा कार्यक्रम Solapur रंगभवन हॉल येथे सोमवारी सायंकाळी चार वाजता संपन्न झाला. त्यासाठी भारतीय माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष व महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तसेच राष्ट्रीय संचालक श्री अरुणकुमार तळीखेडे तसेच Solapur जिल्ह्यातील सर्व माजी सैनिक व त्यांचे परिवार इनरव्हील क्लब आॉफ सोलापूर यांचे आभार मानले.
त्यांच्या मागं त्यांचा परिवार आपल्या हसात होऊन जातो. आपल्या तो सैनिक वयाच्या अठरा वर्षापर्यंत शिक्षण, अठरा ते वीस वर्षापर्यंत शिक्षण आणि वीस वर्षानंतर ज्यावेळेस तो घर सोडतोय त्यावेळेस त्याला काहीच माहित नसतं की घर काय आहे, दार काय आहे, बाहेर गेल्यावर परिस्थिती काय आहे. तिथे गेल्यानंतर लोकांच्या हातामध्ये काम करायचं, लोकांच्या ताब्यामध्ये काम करायचं, खालून बॉम्ब वरून बर्फ, हवेचा मारा आहेच, ऊन पाऊस वारा, पोटात अन्न नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सैनिक अहोरात्र आपल्याला रात्रीची व्यवस्थित झोप व्हावी म्हणून सरहद्दीवर काम करत असताना जर एखादा शहीद झाला तर त्याच्या पाठीमागे एवढा त्रास आहे की त्या पत्नीला अवघे बारा ते तेरा हजार पेन्शन, त्याच्या मागे चार मुलं, तेही आपण काही करू शकत नाही. असे परिवार त्यामध्ये पण आहे. आणि आज इनरव्हील क्लब या लोकांनी आमच्या पाठीवर जे आहेत भगिनी माझ्या पाठीशी म्हणून माझ्या जो, जो आज भगिनीने जे माझ्या पाठीवर धाव दिला त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. कारण आम्ही आज एवढंच नाही, आज आमच्या सैनिकामध्ये दहा हत्तीचं बळ आलेलं आहे. कारण आम्ही जर देशाच्या सरहद्दीवर काय झालं तर आमच्या बायका लेकरं उपाशी मरणार नाही, याची खात्री आता मला पडते मॅडम. कारण तुमच्यासारख्या भगिनी तुमच्यासारख्याच माता माझ्या पाठीशी आहेत. आता हे पूर्ण आजचा हा जो कार्यक्रम म्हणजे जे आम्हाला मदत केली त्या मदतीला आम्ही पण विसरणार नाही.
इनरव्हील क्लब आॉफ सोलापूरची प्रेसिडेंट अनिता मेहता मी आपले जिल्हा अध्यक्ष अरुण कुमारजी यांचं स्वागत करते. पास्ट प्रेसिडेंट मीना यांचं सुद्धा स्वागत करते आणि हे ज्या बरोबर आलेल्या महिला यांचं इनरव्हीलतर्फे स्वागत करते. अरुण अरुण कुमारजी, मी तुम्हाला सांगू इच्छिते, आमच्या इनरव्हील क्लब सोलापूरतर्फे पुण्याच्या सैनिकांसाठी सतत कार्यरत असणाऱ्या सुमेधाजी चिथडे यांना आपण इथे बोलवणार होतो, परंतु त्यांना एक वीस जणच जमलेत असं आम्हाला नको होतं. एक मोठाच प्रोजेक्ट तो घ्यायचा आहे. यावर्षी जमला नाही तरी आम्ही नक्कीच तो पुढच्या वर्षी प्लॅन करतो आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे कार्य करताय हे अतिशय वाखाणण्याजोगं आहे. जसं आईच्या कुशीत छोटं मूल सुरक्षित असतं, तसंच आम्ही सगळी भारतीय जनता ही केवळ आणि केवळ तुमच्यासारख्या सैनिकांमुळे सुरक्षित आहोत. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुमच्या कार्यास वंदन. दुसरी गोष्ट, इनरव्हील ही एक सामाजिक संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्यामधील हाच एक उपक्रम असा आहे की ज्या शहीद सैनिकांच्या पत्नी आहेत, ज्या वीर पत्नी आहेत, त्यांना आपण एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी द्यायची इच्छा आम्हाला झाली. चौदा फेब्रुवारी पुलवामा ब्लॅक डे या निमित्ताने आम्ही हा प्रोग्राम अरेंज केलेला होता आणि आम्हाला आनंद वाटतो की आज एका वीर पत्नीस आपण आमच्या क्लबतर्फे फॉल पिकोचं मशीन देतोय. त्यांना चार अपत्य आहेत, त्यापैकी दोन अप अपंग आहे. हे कुठेतरी त्यांना एक आत्मनिर्भर बनवण्यासाठी आम्ही छोटासा प्रयत्न करतोय. धन्यवाद.
मी अरुण कुमार तळीखेडे, भारतीय माजी सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य सिनियर उपाध्यक्ष आणि दिल्लीवर संचालक आहे. मी दोन हजार तीन रोजी रिटायर होऊन माजी सैनिकासाठी कार्य करत आहे. Solapur जिल्ह्यामध्ये आठ हजार माजी सैनिक आणि अडीच हजार विधवा पत्नी, वीरमाता, वीर पत्नी आहेत. त्या लोकांच्या कामासाठी मी अहोरात्र प्रयत्न करून इनरव्हील क्लब आॉफ Solapur यांच्या माध्यमातून आज आम्हाला पिको फॉलची मशीन आमच्या वीरमाता, वीरपत्नी व विधवा पत्नी ज्या गरजू लेडीज आहेत त्यांच्यासाठी दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी इनरवल इनरव्हील क्लब Solapur यांचे शतशः आभार मानतो आणि सैनिकाप्रती असलेले यांचं प्रेमभाव असंच कायम राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून इनरव्हील क्लबला मी आमच्या शुभेच्छा देतो आणि मानाचा Jai Hind.